Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर इकडे मी नवरदेवाला रेडी करायला आलेली आहे हॉलमध्ये आणि इकडे मी नवरदेवाला रेडी करत आहे.
तर इथे बघा मी देत आहे प्रणयचं मेकअप करून, म्हणजे नॉर्मल असं त्याला तयारी करून देत आहे, जास्त काही मेकअप करायचं नाही आहे. त्याने काही पार्लरवाली वगैरे सांगितली नव्हती आणि नॉर्मलचं मला करता येतं म्हणून त्यांनी मलाच बोलवलं होतं. त्याच्यामुळे मी आलेली आहे, फक्त आंघोळ केलेली आहे आणि लगेचच इथे आलेली आहे, कारण वेळ झाला होता मला पोचायलासुद्धा आणि माझीच वाट पाहत होतं, त्याच्यामुळे तयारी याची झाली नव्हती. याची मी पटकन रेडी करून दिलेला आहे. सिम्पलसं थोडं फाउंडेशन वगैरे लावून याला रेडी करून दिलेलं आहे आणि त्याचे मुंडावळे वगैरे बांधून दिलं आणि तो नवरदेव बनून जाणार. त्यानंतर मी रेडी होणार आहे. सोबतच माझ्या मावशीची तयारी करून द्यायची आहे, आईची तयारी करून द्यायची आहे. म्हणजे जर ज्याचं पार्लर झालेलं आहे त्यांना असंच असतं, सगळ्यांच्या तयाऱ्या करून द्यायला लागते आणि माझ्याकडे नेहमीच असतात, दोघी तिघी जणी तरी असतातच, त्यांची मी तयारी करून देत असते. तर इथे मला अजून दोघी तिघींची तयारी करून द्यायची आहे. आणि बघा प्रणय ऑलमोस्ट इथे रेडीच आहे, त्याचे मुंडावळे वगैरे बांधणं चालू आहे इथे.
इकडे बघा माझा आमचा नवरदेव रेडी झालेला आहे, कसा दिसत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे बाकीचे नवरदेवाची आई अजून रेडी नाही झालेली आहे, बाकीचे अजून रेडी नाही झालेले आहे. माझी आप्पाजी रेडी झाली आहे, आजी रेडी नाही झाली. अर देवाचा बाबू अजून रेडी व्हायचा आहे.
तर नवरदेव बघा इकडे निघालेला आहे मारुतीच्या मंदिरात जायला. तर नवरदेव फक्त बजरंगबलीच्या मंदिरात जाणार आहे. मंडपापासून बजरंगबलीचं मंदिर अगदी जवळ होतं, तर तिथे तो गेलेला आहे. तिथे बजरंगबलीच्या मंदिरात पूजा वगैरे त्याची चालू आहे. इथे मी स्वतः मोबाईल घेऊन गेले नव्हते, इथे मी त्याच्या प्रणयच्या एका फ्रेंडला सांगितलं होतं शूटिंग करायला, तर त्याने त्याच्या पद्धतीने आडवं उभं असं शूटिंग केलेलं आहे. थोडं सांभाळून घ्या, कारण जेव्हा मी प्रणयला रेडी करून दिलं त्यानंतर मला माझ्याकडे मावशी वगैरे दोघी तिघी जणी अजून होत्या, मला स्वतःसुद्धा रेडी व्हायचं होतं पटापट. त्याच्यामुळे मी याच्याजवळ मोबाईल देऊन दिला आणि ते गेलेत पुढे करायसाठी शूटिंग पण थोडी याचे सगळं कॅप्चर करायसाठी. आणि हे बघा इथे चालू आहे बजरंगबलीला पहिले पूजा वगैरे करेल प्रणय. आमच्याकडे असं करत असतात नवरदेव, सगळ्यात पहिले बजरंगबलीच्या मंदिरात जात असते, तिथे पूजा वगैरे करूनच नंतर मंडपात येत असते. नवरदेवाला घ्या घ्यायला नवरीकडच्या लेडीज येत असतात पाच सहा जणी आणि त्या घेऊन जात असतात नवरदेवाला मंडपात. तर इकडे चालू आहे प्रणयची पूर्ण पूजा, मारुतीला शेला वगैरे वाहाला त्याने. आणि इकडे आलेल्या आहे नव नवरीकडल्या पाच सहा बाया, ज्या नवरदेवाचे पाय वगैरे धुवून त्याला आरती वगैरे ओवाळून घेऊन जातील. आता मंडपामध्ये घ्यायला आलेल्या आहे.
या आहे सगळ्या नवरदेवकडल्या आणि नवरीकडल्या ज्याही मारुतीच्या मंदिरात आल्या होत्या, सोबत नवरदेवासोबत त्यांचे फोटोशूट झाला. त्यानंतर नवरदेव इथून निघाला परत घोड्यावर. तर युवेन बघा, युवेन बसलेला आहे सोबत मामाच्या. युवेनला मस्त घोड्यावर बसायला मिळालं आणि त्याला खूप आवडत होतं घोड्यावर बसायला. आणि इथे नवरदेव आता आलेला आहे हॉलमध्ये. तर हॉल अगदी जवळ होता, त्याच्यामुळे साऊंड सिस्टीम वगैरे काही लावली नव्हती आता सकाळी, कारण खूप वेळ झाला होता, लग्न टाईमवर लावायचं होतं, त्याच्यामुळे घाई गडबडीमध्ये तो लगेचच गेला मंदिरात आणि लगेचच आला. तो जास्त वेळ घालवला नाही, कोणाला नाचू बिचू दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे साऊंड सिस्टीम लावलीच नव्हती, सरळ नाचाचा काही प्रश्नच नाही. आणि इथे आता नवरदेव मंडपात पोचल्यानंतर परत त्याचं त्याच्या ज्या सासवा आहे नवरदेवाच्या, म्हणजे नवरीच्या आई, काकू, मावशी ज्याही असतात त्या नवरदेवाला ओवाळतात वगैरे आणि त्यांना घास वगैरे ओवाळून फेकतात. तर तशी आता इथे पद्धत प्रथा चालू आहे. तर तुमच्याकडे सुद्धा असंच असते का, नवरदेव म्हण बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन त्यानंतर इथे हॉलमध्ये येणं वगैरे असंच तुमच्याकडे सुद्धा पद्धत आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे अशी आहे, तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. इकडे घोडा नाचून राहिलेला आहे मंडपात आल्यावर. इथे उतरला फायनली नवरदेव घोड्यावरून, जास्त वेळ न घालवता. आणि इथे चालू आहे आता नवरदेव नवरीची एंट्री. तर नवरीसुद्धा आली होती बाहेरच, एंट्री दोघांची सोबत होणार होती, त्यासाठी नवरी पण आलेली आहे इकडे. आणि कशी दिसत आहे नवरी कमेंट्समध्ये नक्की सांगा.
युवी युवी पहा आमच्या कशा रेडी झाला. No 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 no.
झालेली आहे नवरदेव नवरीची एंट्री आणि एंट्रीच्या वेळेस कोल्ड फायर लावले होते, जे की फेल पडलेले आहे. खूप ट्राय केलं पण ते लागतच नव्हते, काय माहिती खराब आली होती त्याची मशीन, त्याच्यामुळे नवरदेव नवरीचं सुद्धा थोडं मूड ऑफ झालं. आणि असं होते जेव्हा आपण ठरवतो आणि नेमकंच असं काही झालं तर मूड ऑफ होतं.
नवरदेव नवरीची एंट्री झाल्यानंतर नवरदेव आलेला आहे स्टेजवर. तर सगळ्यात आधी नवरदेवाचं अक्षवन वगैरे होणार, म्हणजे नवरदेवाचे पहिले पाय वगैरे धुतल्या जाईल. तर इकडे नवरदेवाचे पाय धुतलेले आहे नवरीच्या लहान भावाने, त्याचे पाय वगैरे धुवून त्याचं अक्षवन वगैरे करेल. त्यानंतर पाच जणीसुद्धा त्याला ओवाळतील. आणि प्रणयचं चालू असताना बाजूलाच एक प्रथा चालू आहे जी म्हणतात मामा मामाची भेट. तर इकडे माझे मामा आणि नवरीचे मामा या दोघांची भेट चालू आहे. तर ही नेमकी काय प्रथा असते मामा मामाची भेट, हे मी याआधी माझ्या बहिणीच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. ते तुमच्यासोबत मी लिंक शेअर करते, नक्की जाऊन बघा. आणि अशी प्रथा तुमच्याकडे सुद्धा असते का कमेंट्समध्ये नक्की साल सांगा. तिकडे खूप सारे लोक उभे होते, त्यामुळे मी एकदम जवळून व्हिडिओ घेऊ शकली नाही आहे, पण तुम्हाला दिसतच असेल. तर एकमेकाला ते गोड वगैरे चारतात आणि त्यांच्या शेल्यावर नारळ वगैरे बांधतात, अशी प्रथा असते. तिकडे मामा मामाची भेट झालेली आहे आणि आता नवरदेवाला ओवाळणं चालू आहे. तर लेट नको व्हायला म्हणून सोबतच दोन्ही प्रथा करून घेतल्या होत्या, कारण लग्नाला वेळ होत होता आणि लग्न टाईमवर लावायचं होतं. आणि बघा पब्लिक किती आलेली आहे, हॉल अख्खी भरलेला आहे, पूर्ण हॉल भरलेला होता इथे. आणि आता इथे नवरीकडल्या पाच जणी नवरदेवाला ओवाळत आहे आणि ज्याही अक्षवन करतात त्यांना आमच्याकडून ब्लाऊज पीस आणि विडा दिला जात असतो. तर इकडे बघा माझी मावशी म्हणजे प्रणयची आई किती छान रेडी झाली, मी तयारी करून दिलेली आहे, कशी दिसते कमेंट्समध्ये सांगा. आणि बाकी सगळी पब्लिक बघा किती सारी झालेली आहे, भरपूर लोक आले होते, पूर्ण हॉल भरून गेला. आणि इथे नवरदेवाचं झालेलं आहे. आता आलेली आहे नवरी. तर नवरीचं सुद्धा सेम, नवरदेवाचा लहान भाऊ नवरीचे पाय वगैरे धुणार, तिचं अक्षण वगैरे करणार आणि ती तिला ज्या गोष्टी द्यायच्या असते गोल्ड कपडे वगैरे तर ते आधीच दिलेलं आहे, फक्त गोल्ड वगैरे तिला द्यायचं राहिलं होतं ते सगळं देणार. आणि त्यानंतर सेम पाच बायका आम्ही आमच्याकडल्या तिला ओवाळणार आणि तिची ओटी वगैरे भरणार. तर मी तिची ओटी वगैरे भरणार आहे. तर बघा पुढे व्हिडिओमध्ये नवरदेव इकडे बसलेला आहे आणि इकडे नवरीचं चालू आहे पाया वगैरे धुणं.
तर इकडे आमच्याकडल्या पाच बायका आता नवरीचं औक्षण वगैरे करणार. तर मी आलेली आहे तिची ओटी भरायला. तर ही मी आहे व्हिडिओ घेणाऱ्याने मागून व्हिडिओ घेतला, कारण खूप सारे लोक तिथे उभे होते ना, पॉसिबल नव्हतं होत व्हिडिओ घेणं, म्हणून त्याच्यामुळे तर मी काही व्यवस्थित दिसत नाही आहे. नेक्स्ट पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर इकडे चालू आहे म्युझिक इन्स्ट्रुमेंट शो, जो प्रणयचा लहान भाऊ आहे तन्मय, तो स्वतः करतो, तो स्वतः तबला वाजवतो, त्याचे सगळे फ्रेंड असा शो करत असतात लग्नामध्ये वगैरे. माझ्या बहिणीच्या सुद्धा लग्नात केला. तुम्हाला सुद्धा असा करायचा असतं कमेंट्समध्ये सांगा मला, मी नक्की तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट शेअर करणार आहे. आणि शो बघा किती छान. आता होणार आहे नवरदेव नवरीचं लग्न, म्हणजे लग्न लागणार आहे सुलग्न. त्यासाठी नवरदेवाचा मामा नवरदेवाला घेऊन आलेला आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पति पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये.
वल्लाळो मुरडं विनायकमं चिंतामणि पेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वर.
ओदरं ग्रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मङ्गलं मधुरं शुभं भवतु सर्वदा.
स्नेहाची महती तुम्हा शुभं भवतु सावधान. शेवटचं मंगलाष्टक आहे. ने
तो बॅग मधला शिला द्या. तो नारळाचा शिला बांधलेला आहे की नाही? आता बांधा ना. नारळ बांधून आहे तो शिला द्या ना.
तर इकडे लग्न लागलं, नवरदेव नवरीने एकमेकाला हारसुद्धा घातले आणि आता नवरदेव घालून तर नवरीला मंगळसूत्र सोबतच जोडवे असं नवरदेव घालून देत असतात. तर कोणी कोणी सप्तपदीला सुद्धा करतात आणि कोणी कोणी सुलग्नाच्या वेळेससुद्धा करून देतात. ब्राह्मणावर डिपेंड करतात, जसं ब्राह्मण सांगेल तसं करत असतात. तर माझ्या बहिणीच्या लग्नात सप्तपदीच्या वेळेस सगळं घातलं होतं आणि याच्या लग्नामध्ये सुलग्नाच्या वेळेसच करत आहे. माझ्यासुद्धा लग्नात सुलग्नाच्या वेळेसच मंगळसूत्र वगैरे घातलं होतं. तुमच्याकडे कसं असतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता नवरदेव नवरीला सगळेजण लग्न लाव लावायला येणार. तर सगळ्यात आधी ब्राह्मण त्यांची गाठ बांधून राहिलेले आहे इथे आणि ते बसल्यानंतर सगळेजण जे सगळ्यात आधी नवरदेवाकडले जे मेन आहेत, म्हणजे सगळ्यात पहिले नवरदेवाचे आई बाबा, त्यानंतर नवरीचे आई बाबा, असे सगळेजण लग्न लावतील. तर सगळ्यात आधी नवरदेवाच्या आईबाबा लग्न लावेल, तर त्यासाठी मावशी काका जे आलेले आहे, सोबतच तिच्या आईबाबासुद्धा दिसत असे तुम्हाला बाजूला, ते सगळ्यात आधी लग्न लावतील आणि त्यानंतर बाकी सगळेजण लावेल.
ते जोडी कुठे गेले?
हां,
बोला आला त्यांनी
आजी कुठे आहे ग? आप्पाजी गेले आजी. जे आजोबा आहे लग्न लावायला आले आणि माझी बहीण बघा नवरदेवाच्या मागे उभं ठेवलं तिला थोड्या वेळासाठी.
सगळ्यात आधी लग्न लावायला माणसं आले होते. माणसांची गर्दी बघा किती आहे. आणि इकडे बघा नवरीनी ठेवलेलं रुखवंत, आजकाल कोणी एवढं ठेवत नाही, सिम्पलचं असं रुखवंत होतं छान. त्यानंतर इकडे लेडीज सगळ्या लग्न लावायला आलेल्या. तर लग्न चालू आहे. अहेर सुद्धा जे पाहुणे आधी आले नव्हते ते इथे आता वेळेवर अहेर करून राहिलेले आहे. तर हा आहे माझा आजचा लुक, कसा वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यानंतरच्या सगळ्या प्रथा मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण आता व्हिडिओ मोठा होत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.